रतिरामजी पारधी, मुक्काम पोस्ट कवलेवाडा, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया येथील रहिवासी असून सिंधीटोला या गावाला हे एकविरा धान पाहायला आलेलो आहे. धान बरा मस्त आहे. मी पण लावीन अशी माझी इच्छा होते. याला लोंबही भरपूर आहे. कमीत कमी दिवसात कमीत कमी दिवसात होणारा धान म्हणजे हा भरपूर आहे, मस्त आहे. हे धान म्हणजे काय, कमी दिवसात म्हणजे एकशे दहा ते पंधरा दिवसात काढा काढ काढ- काढण्यात येते आपल्याकडे. याला लोंब पण अच्छा आहे, याला फुटवे पण बरे आहेत, मस्त फुटवे आहेत, कमसे कम पंचवीस ते तीस फुटवे आहेत. फसल बरी दिसते, दाणाही मस्त आहे, पूर्ण दाणा भरतो. याच्यावर कोणताही रोगराई दिसत नाही. म्हणजे किसानला दोन पैसे भेटले पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे. ह्या प्रकारे हा धान लावण्यास काही हरकत नाही. कमी दिवसात जास्त भरपूर उत्पन्न. ह्यानंतर समोरच्या अं, फसलला मी हा धान लावीन. ह्या धानाला माझा विश्वास बसला आणि मला फार आवडला, म्हणून ह्या धानाची बिजाई आपल्या कृषी केंद्राला आले पाहिजे आणि मी ह्या धान लावीन, हे माझे म्हणणे आहे.